Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी वरद विनायक मंदिराजवळील नदीत बुडून युवकाचा मृत्यू, शोध मोहिमेनंतर दुसऱ्या दिवशी आढळला मृतदेह. इचलकरंजी इथं एका विवाह सोहळ्यानिमित्त आलेले देव भाट आणि हितेंद्र गागडे या युवकांसह दोन्ही कुटुंबीय गेल्या काही दिवसापासून शहरात वास्तव्यास होते. त्यापैकी देव आणि हितेंद्र हे दोघे सायंकाळी वरद विनायक मंदिरात दर्शनासाठी गेले होते. मंदिराजवळच नदी असल्यानं त्यांना पोहण्याचा मोह आवरता आला नाही. देव आणि हितेंद्रला पोहायला येत असल्यानं ते पाण्यात उतरले तर त्यांच्यासोबत आलेला विनोद माछरे वाळूवर थांबला होता. यावेळी देव हा पाण्याच्या प्रवाहात सापडल्यानं तो बुडू लागला तर गटांगळ्या खाणाऱ्या हितेंद्रचा आरडाओरडा ऐकून नदीकाठावरील नागरिकांनी त्याला पाण्याबाहेर काढलं. मात्र देव हा पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. देव बुडाल्याची माहिती समजताच महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाचे प्रमुख संजय कांबळे, व्हाईट आर्मीचे शाहीर जावळे, आनंद पाटाळे, रतन पाटोळे, जीवनमुक्ती सेवा संस्थेचे अनिल घोडके यांनी तातडीनं शोध मोहीम सुरू केली होती. सायंकाळी दिवस बुडाल्यावर अंधार पडल्यानं शोध मोहीम थांबवली होती. आज सकाळी सात वाजता मोठ्या पुलाजवळ युवकाचा मृतदेह तरंगत असल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलं. याबाबत समजताच शोध मोहीम राबवणाऱ्यासह पोलीस दाखल झाले. यावेळी मृतदेह देवभाट याचाच असल्याचं नातेवाईकांनी सांगितलं. त्यामुळं मृतदेह विच्छेदनासाठी आयजीएम रुग्णालयात पाठवला. विच्छेदनानंतर नातेवाईकांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी सायंकाळी पिंपरी चिंचवडला नेला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.